सबंध महाराष्ट्रभर पुराच्या पाण्याने थैमान घातलं. उभा महाराष्ट्र आडवा तिडवा पाण्याखाली गेलेला असताना सरकारने पूर्ण महाराष्ट्रभर ओला दुष्काळ जाहीर करायचं सोडून सरकार तुटपुंजी मदत आपल्याला करू पाहत आहे. बावीसशे कोटी रुपये सरकारने जाहीर केले, परंतु त्यातले तेराशे चाळीस कोटी जून ते ऑगस्ट या महिन्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ते पैसे दिले जाणार. आणि सबंध महाराष्ट्र ओला चिंब झाला ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये. राज्यातला विदर्भ आणि मराठवाडा, उर्वरित पश्चिम महाराष्ट्र आणि इतर सारख्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा संपूर्णतः पाणीच पाणी झालंय. कित्येक व्हिडिओ समोर येत आहेत ज्याच्यामध्ये शेतकरी ढसाढसा रडतायत, काळजात अक्षरशः धस्स होत आहे, परंतु सरकार मायबाप ही हेलिकॉप्टर मधून त्याचा आनंद घेत आहे. या शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा झालेला चिखल पाहताना सरकारला थोडा सुद्धा कळवळा येत नाही. तेराशे चाळीस कोटी बावीसशे कोटी पैकी हे जुलै जून ते ऑगस्ट मध्ये आणि उर्वरित नऊशे कोटी फक्त हे सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. कुठे ते केंद्र सरकार? सबका साथ सबका विकास म्हणणारे हे केंद्र सरकार. गुजरातमध्ये काही झालं तर तात्काळ मदत करतं, पण महाराष्ट्रात काही झालं तर डुंकूनही न पाहणारे हे सरकार, यांचा धिक्कार करायला हवा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यावेळी विरोधी पक्षात असतात त्यावेळी सांगतात की सरकारची मानसिकता नाहीये. आता तुमची मानसिकता कुठे गेली आहे हा मोठा प्रश्न आहे. काही व्हिडिओ जर तुम्ही जर पाहिले तर अक्षरशः
सगळं सगळं लेकरीपासून काहीच राहिलं नाही. काय नाही, आमच्या लेकरं काय काय ते वाचन झाले आम्हाला. बारकी बारकी सगळं काय म्हणजे काय सुद्धा राहिलं नाही. म्हणून त्याच्या सगळं अंगाने कापडाची बाहेर सगळं सगळं काय ते काय सुद्धा राहिलं नाही. सगळं माहिती वाहून पाण्यात गेलंय. कपडे सुद्धा राहिले नाही ते लेकरांची घालायची.
कसं राहावं? लेकरं बाळं त्यांच्या बाजूला पाहायला गेलो. काय असं मला वाटलं. हातावर.
सदैव दुष्काळी जिल्हे आज पाण्याने तुडुंब भरले. सर्वत्र फक्त पाण्याचा हाहाकार आहे. शेतकऱ्यांसह जनावरं वाहून गेल्याच्या अनेक घटना घडल्या, पण तरी सुद्धा सरकार आपल्याला केवळ खोटी आश्वासनं देत आहे. बावीसशे कोटीचा आकडा फुगवून सांगताना गेल्या दहा वर्षात चौदा लाख कोटी कर्ज हे बड्या उद्योगपतींचं माफ केलंय, पण आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होत नाहीये किंवा आता त्यांना का मदत केली जात नाही हा मोठा सवाल आज समोर येतोय.